छत्रपती संभाजीनगरवरून आलेले पेशंट आहेत. पेशंटच्या पायाला सायटिकेचा त्रास आहे. पेशंटने दवाखाने पण खूप केलेत, फरक पडत नाही. व्हिडिओच्या माध्यमातून ते आज आपल्याकडे आलेले आहेत आणि आपण त्यांच्या ट्रीटमेंटला चालू करणार. तत्पूर्वी आपण त्यांना थोडंसं चालून बघायला लावू. चालून बघा, बघू शकता तुम्ही चालण्यामध्ये पण त्यांना किती प्रॉब्लेम होतोय. आता आपण त्यांच्या ट्रीटमेंटला चालू करू. या इकडं मागे बसा, झोपायचं खाली, इकडं माझ्याकडे तोंड करा, इकडं एक साईड, एक साईड, एक साईड, बस
हा पाय वाकवा.
सोडा, सोड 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 सोड, जरा इथं सोडू नका आता, अजिबात अजिबात सोडू नका. हे पायाला फोड करा. हां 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 हां, असं ठेवा, त्याला काहीच करायचं नाही आपल्याला.
ऑपरेशन होईल.
पॅक धरा इथं, सोडू नका. Sir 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 2 मिनटं थांबा थांबा थांबा, ते वाजू नका काहीच, आपला व्हिडिओ चालू आहे. लूज, पलीकडून लूज, सरळ झोपायचे, लूज लूज, नाही त्याला काय नाही होत.
ढिल्लं सोडा.
हां हां ओढतो, हे लिगामेंटला ओढतो आपण, याला काय होणार, काहीच नाही. लूज लूज करायचे हात, लूज लूज,
हे बोटाची करगणी ऑपरेशन झालेलं सर, हे असं वागते, इतकीच वागते.
बस, लूज करायचे एकदम लूज, बस लूज. आता काय करा, मला चालून इकडं बाहेर जाऊन चालू त्या जा, जेवढं फास्ट होईल तेवढं चालायचं आहे. बघू शकता पेशंटची कंडिशन पहिली कशी होती आणि आता कशी, आता 50% त्यांना फरक पडला आहे. पहिले भरपूर झुकून चालत होते, आता पाय मोकळा पाय टाकतात आणि झुकण्याचं प्रमाण पण त्यांचं कमी झालं आहे.
आता किती फरक वाटतोय?
आता 50% जवळपास.
हां, 50% फरक आहेच. हो, सायटिकेला असा फरक पडला त्यांना. आपल्याकडे असे पेशंट असतील तर आमच्याशी संपर्क करून या. व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओच्या खाली नंबर पण दिलेला आहे व्हिडिओमध्ये आणि याच्यामध्ये पत्ता पण दिलेला आहे. त्या पत्त्याच्या सहाय्य आणि व्हिडिओच्या नंबरच्या सहाय्याने आमच्याशी संपर्क करून तुमचे पेशंट आमच्याशी एकदा घेऊन या. फरक नक्कीच पडतो आमच्याकडं.